Raj Thackeray यांनी दोन हजार सहामध्ये मनसेची स्थापना केली. स्थापना क्षणापासूनच मराठी माणूस हा मुद्दा मनसेच्या राजकारणाचा केंद्रबिंदू राहिला. मनसे नेहमी सांगत आली की स्थानिकांना रोजगारात प्राधान्य द्यावे, परप्रांतीय नियंत्रणित ओझं ठेवावं, त्यांचा ओझं रोखलं पाहिजे, मराठी भाषेचा वापर वाढवला पाहिजे, मुंबई आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीचं रक्षण करणं गरजेचं आहे. मनसेच्या विविध आंदोलनामुळे अनेकदा उत्तर भारतीय संघटनेंनी आणि नेत्यांनी मनसेला थेट दोषी ठरवलं आहे. शुक्ला यांनी दाखल केलेल्या ही याचिका हेच म्हणते की Raj Thackeray यांची भाषणे फक्त राजकीय भाषणे नसून ती चिथावणीखोर, द्वेष पसरवणारी आणि हिंसेला आमंत्रण देणारी आहेत. सुनील शुक्ला यांनी हायकोर्टात सादर केलेल्या याचिकेत चार मुख्य आरोप केले आहेत. Raj Thackeray गेल्या अनेक वर्षापासून अमराठी, विशेषतः उत्तर भारतीयांवर टीका करत आहेत. त्यांच्या भाषणाचा सूर अगदी आक्रमक, अपमानास्पद असतो. यांच्या रॅलीमध्ये अनेक वेळा बाहेरून आलेल्या लोकांविरोधात कठोर विधाने करण्यात आली आहेत. यामुळे सामान्य नागरिकांमध्ये तणाव वाढला आहे. शुक्ला म्हणतात की ही भाषणं फक्त मतप्रदर्शन नाही, तर ती नियमित टार्गेटेड हल्ला आहे. Raj Thackeray यांच्या भाषणानंतर काही भागात मारहाण, धमक्या, दहशतीची छोटी मोठी प्रकरणे दिसली. अनेक उत्तर भारतीय कामगार, हॉकर्स, रिक्षा, टॅक्सी चालक यांना त्रास सहन करावा लागला. राजकीय संदेशांमुळे वातावरण दूषित झालं. या आरोपासाठी शुक्ला यांनी अनेक पूर्वी घडलेल्या घटना दाखल केल्या. जरी या घटनेमध्ये Raj Thackeray यांचा थेट सहभाग सिद्ध झाला नसला तरी त्या परिणामाच्या चैनीचा उल्लेख करून याचिकेत त्याचा संदर्भ दिला आहे. काही कलमांखाली Raj Thackeray यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा असं शुक्ला यांचं स्पष्ट मत आहे. ही याचिकेतील सर्वात भारी, सर्वात गंभीर आणि सर्वात मोठी मागणी आहे. मनसेने सातत्याने एक विशिष्ट समुदाय टार्गेट केला आहे. ते भारताच्या निवडणूक कायद्यानुसार प्रतिबंधित आहे. त्यामुळे या पक्षाची मान्यता रद्द करणे योग्य ठरेल. ही मागणी निवडणूक आयोगालाही उद्देशून आहे. ही याचिका हायकोर्टात आली तेव्हा पहिल्याच दिवशी कोर्टाने याचिकाकर्ता सुनील शुक्ला यांना जोरदार फटकारले. मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर, न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठाने तीन महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. कोर्टाचा साधा आणि थेट मुद्दा होता, तुम्ही भाषिक आणि प्रादेशिक संघर्षावर तेल का ओततात? कोर्ट म्हणाले, याचिका द्वेषपूर्ण भाषण यावर आधारित आहे. मग समुदायाचे नाव लिहिण्याची गरज काय? न्यायालयाला सभ्य भाषा आणि तटस्थ मांडणी आवश्यक आहे. उत्तर भारतीय विरुद्ध मराठी असा संघर्ष निर्माण करणारी शब्दयोजना टाळा. ही अतिशय महत्त्वाचा क्षण होता. कोर्टाने प्रश्न केला, तुमच्याकडे थेट पुरावा आहे का? भडकवणाऱ्या भाषणाची अचूक वेळ, तारीख, संदर्भ आणि भाषणांमुळे हिंसा घडली याचा न्यायालयाने आधार कोणता? यावर शुक्ला यांच्यावर ठोस उत्तर नव्हते. कोर्टाचे स्पष्ट निर्देश दिले, उत्तर भारतीय आणि अमराठी हे शब्द काढून टाका. शुक्ला यांनी हा शब्द काढण्यास तात्काळ संमती दिली. जर आयोगाला असं वाटलं की पक्षाने ॲक्टचं उल्लंघन केलं आहे तर तो कठोर कारवाई होऊ शकते. मात्र इतिहासात अत्यंत कमी वेळा असं घडलं आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड या शहरात उत्तर भारतीय मतदान मोठ्या प्रमाणात आहे. शुक्ला यांच्या याचिकेमुळे ते स्वतःला उत्तर भारतीयांचं रक्षण म्हणून प्रस्थापित करू इच्छितात. उत्तर भारतीय संघटना एकत्र येऊ शकतात का? हा राजकीय संदेश फार व्यापक आहे. मनसेसाठी हा मोठा धक्का आहे. जर एस आय टी बसवली गेली तर भाषणावर बंदी आली, आयोगाने ताशेरे ओढले तर मनसेच्या प्रतिमेला मोठा धक्का लागू शकतो. Raj Thackeray यांची आवाज उठवण्याची शैली काही काळात मर्यादित केली जाऊ शकते. सुनील शुक्ला यांनी दाखल केलेल्या याचिकेत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यावर अनेक आरोप केले आहेत. मनसे प्रमुख Raj Thackeray हे गेल्या कित्येक वर्षापासून मराठी भाषेच्या मुद्द्यावर सातत्याने अमराठी भाषांना टार्गेट करत आहे. त्यांच्या प्रादेशिक भाषणांमुळे महाराष्ट्रातील उत्तर भारतीय हिंदी भाषी लोक विरुद्ध धमक्या आणि हिंसाच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. त्यामुळे Raj Thackeray यांच्यावर गुन्हा दाखल करावा तसंच मनसेची मान्यता रद्द करावी असे आदेश निवडणूक आयोगाला द्यावेत अशी मागणी याचिकेत करण्यात आली आहे. कोर्टाच्या नोटिसीमुळे आता राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. आता कोर्ट पुढे काय भूमिका घेतात, कारण मनसे हा पक्ष Raj Thackeray यांचा आहे. निवडणुकीच्या तोंडावर मनसे ह्या पक्षाला मोठा दणका बसू शकतो. Raj Thackeray आणि Uddhav Thakrey हे दोन्ही नेते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एकत्र दिसू शकतात, पण त्या अगोदरच कोर्टाकडून मनसे या पक्षाची जर मान्यता रद्द झाली तर खूप मोठा मनसेला दणका बसू शकतो. तर मनसे या पक्षाबद्दल, Raj Thackeray यांच्याबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.